नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत कर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जरी आपण सुट्टीवर असाल, कुठेही असाल, आपण हे काम करू शकता आणि तुम्हाला एक आठवण करून देण्यासाठी आणि हे काम तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे आपलं साठा नोंदणी रजिस्टर आहे याच्या संदर्भामध्ये काही जणांकडनं कळत नकळत चुका देखील झालेल्या आहेत, तर ती चूक आपल्याला ह्या महिन्यात चूक झाली तर पुढच्या महिन्यामध्ये कशी दुरुस्त करता येईल, तर याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे कुठेही कोणी स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. 5 मिनिटाच्या वर व्हिडिओ होणार नाही, कारण की मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी आठवण करून देते, कारण की काही कामं आपल्याला महिन्यातनं एकदाच करायची असतात. त्याच्यामुळे हे काम आता महिना आज जर तुम्ही म्हटलं तर आज 28 मे म्हणजे आज महिन्याचे आता फक्त 3 दिवस बाकी राहिले आणि त्या 3 दिवसामध्ये जर तुम्ही हे काम केलेलं असेल तरच ते तुमचं दिसणार आहे. आणि भविष्यामध्ये लक्षात ठेवा की आपल्याला हे केलेलं काम किती महत्त्वाचं आहे. याच्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये जो आपण स्टॉक भरणार आहे त्या स्टॉक जसा तुमचा तिथं असेल आणि त्याच्यानुसार तुमचा THR असेल, गरम ताजा आहार असेल, तर तो देत असताना तो कशा पद्धतीने वाटप होतो, कशा पद्धतीने शिल्लक राहतो, याच्यावरच तुमचा आहार आहे येणार आहे वरून. त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींची सवय आणि आतापासून स्टॉक रजिस्टर दर महिन्याला कशा पद्धतीने मेंटेन करायचं सगळे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. काही जणांच्या मनामध्ये स्टॉक भरताना खूप कन्फ्युजन आहे, ते देखील दूर करते आणि चुकलेले देखील आपण कसं दुरुस्त करू शकतो हे देखील दाखवते. तर आता त्याच्यासाठी आपल्याला साठा नोंदणी रजिस्टर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं पेज ओपन होतं. एकच सांगू शकते कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो. आज फक्त मी THRच्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगते, कारण की तुम्हाला खूप प्रश्न पडतात, पण आपल्या ताईंचं काय होतं की आपण व्हिडिओ पूर्ण पाहत नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा आपल्याला काही गोष्टी समजत नाही. आणि मी व्हिडिओच्या माध्यमातून ज्यावेळेस मी कुठला व्हिडिओ करते मध्ये मध्ये तुम्हाला काही टिप्स देखील देत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुमचं काम चुकणार नाही. आणि समजा चुकलेलं असेल तर ते करेक्शन कसं करू शकतो, तर हे सगळ्या गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून करत असते. तर बघा, आता आपण THR, कारण THRचं ओपन झालेला आहे. तर इथं जर तुम्ही पाहिलं आवश्यक साठा इथं आलेला आहे, तर प्राप्त झालेला साठा पॅकेट आता इथं नाहीत, मी पण नोंदवलेला नाही, परंतु आपण शेवटपर्यंत नोंदवू शकतो, टेन्शन घेऊ नका. फक्त दिनांक मात्र आपल्याला 1 किंवा 2 टाकायची आहे. आपल्याला आहार कधी कधी येत नाही आणि मग आपल्याला कळत नाही नेमकं काय टाकायचं, त्याच्यामुळे आपण अगदी शेवट देखील टाकतो, परंतु दिनांक ही 1 तारखेचीच ओढायची. आणि आपल्याला काय करायचं आहे हे पण लक्षात ठेवा की कधीही आपल्याला जो THR आला असेल, गरम ताजा आहार आला असेल, तर तो आपल्याला 2 महिन्यासाठी असतो. तसंच आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला देखील 2 महिन्यामध्ये विभागून टाकायचा आहे. आता तुम्हाला उदाहरणासहित सांगते आणि तुम्हाला क्लिअर करते. मग आता आपल्याला काय करायचं याच्यासाठी, प्लसच्या बटनवर जायचं आहे. आपण आता THR बघत आहोत, तर प्लसच्या बटनवर जाणार आहोत. त्याच्यावर क्लिक केलं म्हणजे आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्या सगळ्यांना माहिती की आपल्याला आकडेवारी कुठे टाकायची आहे, एवढं लक्षात ठेवा. आपल्याला आता इथं गरोदर माता, स्तनदा माता, मुले हे आकडे टाकायचे आहेत आणि जर कमी वजनाचे असतील तर इथं टाकून घ्यायचे. आता आपण सगळे आकडे तुम्हाला आता आधी दाखवते की कशा पद्धतीने कसे मी आकडे टाकले. तर बघा, माझ्या 30 मुलांसाठी 2 महिन्यासाठी मे आणि जून, मग आता मी मे आणि जून 2 महिन्यासाठी आहार आलेला आहे 30 लाभार्थ्यांसाठी. तर एका म्हणजे एक 4 प्रकारचे पाकिटं आलेले आहेत. म्हणजे एका प्रकारामध्ये 60, म्हणजे एका महिन्यासाठी 30, दुसऱ्या महिन्यासाठी 30. अगदी व्यवस्थित बघा, म्हणजे माझे एकूण 240 पाकिटं मे आणि जून ह्या 2 महिन्यासाठी आलेले आहेत. तर मग मी काय करणार की मे आणि जून महिन्यासाठी 240 पाकिटं आले, तर मी आता त्याचे निम्मे म्हणजे 120 मी ह्या महिन्यासाठी मुलांच्या कॉलममध्ये म्हणजे 6 महिने तर 3 वर्ष याच्यामध्ये डायरेक्ट टाकून घेते. लक्षात ठेवा, माझे 30 लाभार्थ्यांसाठी 2 महिन्याचे पाकिट आलेले आहेत 240, म्हणजे 60 प्रमाणे, म्हणजे 60 प्रमाणे म्हणजे कसं 4 प्रकारचा आहार आहे. 4 प्रकारच्या आहारासाठी एकासाठी 60 तर 4 यांचा जर आपण विचार केला तर 240 होता, त्याच्या निम्मे 120, 120 आणि 120 240. मग आता मी मे महिन्यामध्ये 120 पाकिटं देणार आणि जून महिन्यामध्ये 120 देणार, हे मला लक्षात देखील ठेवावं लागणार. आता बघा, मी तुम्हाला इथं दाखवते की मी इथं आता 120 पाकिटं मुलांच्या याच्यामध्ये टाकणार. आता मुलांचे झाले, आता राहिला तुमच्या गरोदर आणि स्तनदा. तर आता गरोदर आणि स्तनदा, तर माझ्याकडे 3 गरोदर आहेत आणि माझ्याकडे 3 स्तनदा आहेत, म्हणजे 3 त्या आणि 3 त्या अशा 6 माता आहेत. माझ्याकडे आलेला आहे 10 गरोदर मातांचा आहार आलेला आहे. तर 10 गरोदर मातांचा आहार आलेला आहे. तर मग मी आता 2-2 महिन्याचे निम्मे निम्मे करून घेणार, किंवा मी माझ्या आता स्तनदा माता पुढच्या महिन्याला कमी होणार आहेत, पण आता त्या आहे. आपण एप्रिल आणि मे महिन्यासाठी आहार वाटप करतो म्हणजे आपल्याला रिपोर्ट द्यायला, परंतु आपल्याकडे आहार येतोय मे आणि जूनचा. तर मग मी काय करणार, आता माझ्याकडे 3 आणि 3 6 लाभार्थी म्हणजे 6 गरोदर आणि स्तनदा आहेत, अगदी सारखे आहेत, 3 गरोदर आहेत आणि 3 स्तनदा आहेत. तर मग मी काय करणार, 4चा जर तुम्ही हिशोब केला, 4 प्रकारचा आहार गरोदर माताला देखील येतो आणि स्तनदा माताला देखील येतो. तर मग मी सांचक 24 पाकिटं इथे टाकून घेणार. लक्षात ठेवायचं नाही, सॉरी सांचक 24 नाही, कारण की मला 3च मातांना द्यायचा आहे. 3 चोक 12, जे 4 प्रकारचा जो आहार आहे तर 12 पाकिटं मी वर टाकणार, गरोदर माताच्या याच्यामध्ये स्तनदा माताच्या याच्यामध्ये 12 टाकणार. आपलं लक्षात आलं असेल तर मी परत एकदा सांगते की 3 प्रकारचे जे पाकिटं आहेत, 4 प्रकारचे जे पाकिटं आहेत ते 3 गरोदर मातांना 3 चोक 12 झाले. त्याच्यानंतर स्तनदा माता देखील माझ्या 3 आहेत, तर 3 चौक 12, 12 आणि 12 24. आणि आता जे उरलेले आहेत पाकिटं ते मी पुढच्या महिन्याला देणार. आता 10 जर तुम्ही 10 गरोदर आणि स्तनदा मातांचा एकूण जर मला आहार आलेला आहे तर जर आपण विचार केला तर 20-20 म्हणजे एकूण 80 पाकिटं आलेले आहेत. एकूण 80 पाकिट आलेले आहेत. तर 80 पाकिटं मधून मी आता 24 पाकिटं माझे इथं दिले गेले आणि उरलेले मी पुढच्या महिन्याला देणार. म्हणजे जेवढे मला आता ह्या महिन्याला वाटप करायचे होते तेवढे मी इथं दाखवले. तर इथपर्यंत मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्हाला तुमच्या चुका काय होतात ते लक्षात ठेवा. आता समजा चुकून इथे माझ्याकडनं जास्त टाकलं गेलं किंवा कमी टाकलं गेलं, लक्षात ठेवा आपण 2 महिन्यासाठी आहार भरतो, आपले चूक आपल्याला दुरुस्त कशी करता येईल. समजा इथे जर माझ्याकडनं चुकून जर इथं जास्त टाकलं गेलं तर पुढच्या महिन्याला मी कमी पाकिट टाकायचे, म्हणजे आपल्या रेकॉर्डला किती पाकिट संख्या आहे एकूण प्राप्त ते बघायचं. लक्षात ठेवा, प्राप्त किती आहे ते आधी बघायचं आणि मग प्राप्तमधून आपल्याला 2 महिन्यांना निम्मे निम्मे टाकायचं आहे, किंवा जसे आपले रेकॉर्डला लाभार्थी असेल तसं जरी तुम्ही टाकलं तरी चालणार आहे. आणि तुम्ही जरी निम्मे केला तर समजा इथे मी असं पण करू शकते की माझे एकूण 80 पाकिटं आलेले आहेत, तर माझे लाभार्थी सारखे आहेत, तर मग मी काय करणार, दोघंही कॉलममध्ये की 40 म्हणजे इथं 20 टाकणार, इथं 20 असंच करायला पाहिजे आणि इथं 20, आणि कमी जास्त जर असले तर डिवाईड करायचं. आता एकूण 80 पाकिटं आलेले आहेत तर मी 40 या महिन्याला दाखवणार आहे आणि 40 पुढच्या महिन्याला दाखवणार आहे. परंतु जर चुकून माझ्याकडनं जर 12 पाकिटं 12-12 असे दोघी ठिकाणी 12-12 पाकिटं जर टाकले गेले, समजा कमी टाकले गेले, तर पुढच्या महिन्याला मला जो उरलेला स्टॉक आहे तो सगळा टाकून द्यायचा आहे. ही दुरुस्ती आपण करू शकतो. किंवा तुमच्याकडनं चुकून जास्त टाकलं गेलं तर पुढच्या महिन्याला त्याच्यामधनं वजा करून जेवढं उरलेलं आहे तेवढा स्टॉक तुम्ही टाकायचा, म्हणजे तुमची कुठल्याही प्रकारची चुकी होणार नाही. तर असं तुम्ही दुरुस्त करू शकता. आणि आपल्याला काय करायचं आहे, नेहमी लक्षात ठेवायचं की आपल्याला निम्मे निम्मे करायचं आहे. गरम ताजा आहाराचं देखील एकूण टोटल मारून निम्मे निम्मे करायचं आहे आणि THRचं देखील निम्मे निम्मे करायचं. आता माझ्याकडे तीव्र कुपोषित मुलं नाहीत त्याच्यामुळे ते टाकलेलं आहे. आणि मात्र इथं खाली एक लक्षात ठेवा की दिनांक मात्र जी आहे ती टाकू नका, तिथं सिलेक्ट करायची. आता आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. हे खूप काळजीपूर्वक आपल्याला करायचं आहे. जरी आजची तारीख आली तर मात्र काळजी घ्यायची आहे आणि काळजीपूर्वक आपल्याला 1 तारीख किंवा 2 तारीख आपण सिलेक्ट करू शकतो. तर आता मला 1वर क्लिक करायचं, हे आपल्याला काळजीपूर्वक करायचं, जसं तर तसं भरलं जाता कामा नये. आणि त्याच्यानंतर मग ओकेवर क्लिक करायचं. जर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दिनांक जर आहे तर 1/5/2025 ही दिसणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ॲड स्टॉक करायचं आहे. एवढी काळजी घ्यायची, म्हणजे दिनांक आजची दाखवू नका, तेवढी काळजी घ्यायची. ॲड स्टॉकला क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर स्टॉक हॅज बीन ॲडेड अशा पद्धतीने येतं. आणि जर आपण पाहिलं तर आपल्याला लगेच आपला जो स्टॉक आहे तर तो इथे तुमचे जे प्राप्त पाकिटं आहेत ती आलेली असतात, एकूण देखील आलेले असतात. आणि ते केल्यानंतर तुम्हाला जर बघायचं असेल तर आपल्याला इथं देखील आपण क्लिक करून बघू शकतो. याच्यावर तुम्ही क्लिक केलं म्हणजे तुमच्यासमोर ह्या पद्धतीने देखील जो आपण दिलेला आहार असतो, म्हणजे गरोदर माता, स्तनदा माता आणि मुलं आणि आज त्यांची तिघांची टोटल इथं एकूण 160 पाकिट संख्या ही अशा पद्धतीने होते. म्हणजे तुम्हाला तुमच्या पद्धतीने करता येईल. तुम्ही आलेला माल निम्मे पण करू शकता, आलेला आहार तुम्ही निम्मे पण करू शकता आणि तुम्ही तुमचे जसे लाभार्थी आहेत तसे देखील, म्हणजे समजा ह्या महिन्याला जर जास्त लाभार्थी असेल तर तुम्ही जास्तला देखील हे करून पुढच्या महिन्याला कमी देखील त्याच्यानुसार दाखवू शकता. म्हणजे दोघंही पर्याय मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण की आपल्या खूप साऱ्या ताईंची अजूनही चूक होत आहे आणि जर ही चूक तुम्ही केली तर भविष्यामध्ये तुमचं वाटप शिल्लकमध्ये गोंधळ होणार आहे आणि वाटप शिल्लक आपल्याला लिहायचं नाही, त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक येतं. ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, ज्या पद्धतीने तुम्ही काम कराल त्या पद्धतीने येणार. मी माझ्या परीने जसं समजवता येईल तसं समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जरी तुम्ही कुठेही असाल तरी तुम्ही हे काम तुमच्याकडे जर पावती असेल, तुम्हाला जर माहिती असेल किंवा मदतनीस ताईकडनं फोटो मागून तुम्ही टाकू शकता. परंतु जर 31 तारीख ओलांडली मात्र तुमच्याकडे कुठलाही पर्याय राहणार नाही आणि तुमचं हे राहून जाईल, म्हणून काळजीपूर्वक हे भरून घ्या. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.